माणसांमध्ये जाऊन त्यांच्यासाठी काम करण्याची इच्छा होती, ती संधी गंगापूर येथे मिळाली. गंगापूरकरांचे प्रेम सहकार्य कधीही विसरणार नाही. यापुढे कुठेही गेलो तरी ते सदैव स्मरणात राहील, अशा शब्दात तहसीलदार सतीश सोनी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. तहसीलदार सतीश सोनी यांची बीड जिल्ह्यात बदली झाल्याने त्यांना निरोप देण्यासाठी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
तहसीलदार सतीश सोनी यांनी गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे हक्काचे शेतरस्ते मोठ्या प्रमाणात खुले करून देण्याचे काम केले. त्यांनी सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्याची भूमिका तीन वर्षाच्या कार्यकाळात बजावली. एवढेच नव्हे तर महसूल अधिकाऱ्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला भाग पाडले. प्रशासनात पारदर्शक कारभारामुळे त्यांनी जनतेच्या मनात चांगले स्थान निर्माण केले. कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सतीश सोनी यांना निरोप देण्यात आला. शुभेच्छा स्वीकारताना सोनी भावनिक झाले होते. कार्यक्रमातून वाहनात बसताना भावना अनावर होऊन त्यांच्या अश्रूंचा बांध फुटला होता. त्यानंतर उपस्थितांचे डोळे पाणावले होते. कार्यालयात भावनिक वातावरण निर्माण झाले आणि समारंभ कार्यक्रम झाल्यानंतर ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढून त्यांना निरोप देण्यात आला. शेतकऱ्यांच्या शेतात येण्या जाण्यासाठी हक्काचा रस्ता नाही ही एक शोकांतिका आहे, मात्र त्या शेतकऱ्यांना रस्ता दिल्यास तो आयुष्यभर विसरणार नाही. यापुढेही आपण सर्व नागरिकांचे कामे मार्गी लावावी असे तहसीलदार सोनी यांनी सांगितले. यावेळी नायब तहसीलदार, महसूल कर्मचारी, तलाठी मंडळ, अव्वल कारकून, शिपाई, कोतवाल, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.